इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढलाय. आज व्यंकटेश कॉलनीत 6 वर्षीय मुलीवर 3 कुत्र्यांनी हल्ला केला. एका नागरिकाच्या सतर्कतेमुळे ती मुलगी बचावली, पण अशा घटनांमुळे इचलकरंजी महानगरपालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांवर कारवाई करणार की नाही असा प्रश्न विचारला जातोय.
इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना सातत्यानं घडत आहेत. आठवडाभरापूर्वी मराठे मिल कॉर्नर परिसरात एका मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यांच्यापासून बचाव करताना ती मुलगी एका इमारतीच्या बेसमेंटमध्ये पडल्यानं गंभीर जखमी झाली. तर आज व्यंकटेश कॉलनी परिसरातून एक महिला आपल्या 6 वर्षाच्या मुलीसह जात होती. अचानक 3 भटक्या कुत्र्यांनी त्या मुलीवर हल्ला केला. त्या मुलीला ओढत नेण्याचा प्रयत्न कुत्र्यांनी केला. आईनं आरडाओरडा केल्यानंतर एका पादचाऱ्यानं मदतीला धाव घेतली. त्यामुळे जखमी अवस्थेत त्या मुलीची सुटका झाली. या प्रकारामुळे इचलकरंजीतील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या वेदिका आमले या मुलीवर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत.